एका गावात गण्या नावाचा एक खूपच हुशार पण थोडासा आळशी माणूस राहत होता. गावातल्या लोकांना नेहमीच तो काही ना काही वेगळं सांगून हसवायचा. त्याच्या गोष्टी आणि चाळे सगळ्यांना माहीत होते, पण त्याच्याशी वाद घालायला कुणी धजावत नसे. एक दिवस गावच्या सरपंचांनी विचार केला, गण्या नेहमीच हुशारी मारतो, पाहूयात त्याला फसवता येतं का. ते गण्याला बोलवतात आणि म्हणतात, गण्या, जर तू आत्तापर्यंत जे काही खोटं सांगितलं असेल तर आम्ही तुला दंड करणार आहोत. गण्या विचारात पडला आणि म्हणाला, माझ्या आयुष्यात मी फक्त एकच खोटं सांगितलं आहे. सरपंच विचारात पडले आणि म्हणाले, काय खोटं सांगितलंस? गण्या मोठ्याने हसत म्हणाला, आता मी ते सांगितलं की ते खोटं राहिलं नाही, आणि जर मी खोटं बोललोच नाही तर तुम्ही मला दंड कसा करणार? संपूर्ण गाव हसून लोटपोट झालं आणि सरपंचांनीही आपले हात वर करत म्हटलं, गण्या, तू खरंच हुशार आहेस, आम्हीच फसलो. तात्पर्य, हुशारीने प्रसंगाचा सामना केल्यास आपण कधीही अडचणीत सापडत नाही आणि थोडंसं हसणं प्रत्येक गोष्टीतून मिळू शकतं.
दोन एक सगळ्याचा.
बोल बोल.